वारकऱ्याच्या डोक्याला फेटा असतो, धारकऱ्याच्या डोक्यालाही फेटा असतो. वारकऱ्याच्या कमरेला पट्टा असतो, माझ्या धारकऱ्याच्या कमरेलाही पट्टा असतो. वारकऱ्याच्या मुखामध्ये रामकृष्ण हरीचा जयघोष असतो, तर धारकऱ्याच्या मुखामध्ये हर हर महादेवची गर्जना असते. माझ्या वारकऱ्याची वाट असते पंढरपूर आणि धारकऱ्याची वाट असते रायगड. सांगायचं तात्पर्य म्हणजे मीच वारकरी आणि मीच धारकरी, पुन्हा घडवीन हिंदवी स्वराज्य, ही शपथ छत्रपती शिवरायांनी घेतली होती. आणि खऱ्या अर्थानं आपण ज्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये राहतो, आज आमची मुलं कशा पद्धतीने घडणार आहे हे प्रत्येकानं अभ्यासलं पाहिजे. मला खूप आनंद होतो या शिवव्याख्यानाच्या माध्यमातून आपण कुठेतरी डीजेवर नाचण्यापेक्षा या ठिकाणी शिवविचारांचा जागर करत असतो. मला एकच गोष्ट सांगायची, गावातील ज्येष्ठ मंडळी ज्या पद्धतीनं काम करणार आहे त्याच पद्धतीनं उद्या तुमच्या गावातील पोरं घडणार आहे, म्हणून या शिवव्याख्यानाचा जागर आपण या ठिकाणी केला आहे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्र नेमका कुणाचा? कारण संन्यासाचं पोरग म्हणून समाजाने ज्यांना हिनवलं, अहो समाजाने ज्यांना वाईट टाकलं, त्यांनीच काय केलं, हे विश्वाची माझे घर हे जागतिक तत्वज्ञान मांडलं त्या संत ज्ञानेश्वरांचा महाराष्ट्र. जगत ज्याच्या सिकंदराला तलवारीच्या पाट्याच्या जोरावरती पंजाब काही जिंकता आला नाही, परंतु नेमका त्याच पंजाबमध्ये जाऊन सापडले अमासी कर्म, करू काय तर आता भागवत धर्म, असं म्हणत त्या पंजाबमध्ये जाऊन पांडुरंग परमात्म्याच्या भक्तीचा मळा फुलवण्याचं ज्यांनी काम केलं त्या संत नामदेवरायांचा महाराष्ट्र. ज्यावेळेस सबंध महाराष्ट्र अंधश्रद्धेच्या अंधकारात बुडालेला होता आणि नेमकं अज्ञानामुळे ज्ञानाची दारं बंद होत चालली होती, त्याच काळामध्ये ज्यांनी पायामध्ये घुंगरू बांधलं आणि खऱ्या अर्थानं दार उघड बया दार उघड ही आर्त हाक भारुडाच्या माध्यमातून त्या ठिकाणी समाजाला घालण्याचं काम केलं त्या संत एकनाथ महाराजांचा महाराष्ट्र. या ठिकाणी ज्येष्ठ मंडळी बसलेली आहेत. आम्हा घरी गण शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्र यज्ञ करू असं म्हणत शब्द हेच शस्त्र समजून अनिष्ट रूढींवरती आपल्या अभंगवाणीतून हल्ला चढवणाऱ्या जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबारायांचा हा महाराष्ट्र. ज्या माऊलीच्या चरणांची धूळ कुंकवाच्या करंड्यात भरून प्रत्येकानं मस्तकी लावावी. आमच्या महिला मंडळी, मी मगाशी आलो त्यावेळेस छत्रपती शिवरायांचा पाळणा त्या ठिकाणी चालू होता. मला आवर्जून सांगावंसं वाटतं, ज्या माऊलीच्या चरणांची धूळ जणू कुंकवाच्या करंड्यात भरून मस्तकी लावावी, ज्या माऊलीना याच सह्याद्रीच्या दर्याखोऱ्यामध्ये मावळ मुलकामध्ये अगदी हिमालयाच्या प्रमाणात पाठीशी उभ्या राहून इथल्या ध्येयवादी तरुणांच्या हातामध्ये तलवारी दिल्या, ज्या माऊलीनं तुमच्या आमच्यासाठी दोन दोन छत्रपती घडवल्या, त्या मासाहेब जिजाऊंचा महाराष्ट्र.
ज्यांनी शिवनेरीच्या क्षितिजावरती जन्म घेतला, शेकडो वर्षांची काळरात्र चिरली आणि स्वराज्य नावाच्या मंगलमय प्रकाशानं संपूर्ण आसमंत तेजोमय बनवला, त्या छत्रपती शिवरायांचा देखील हा महाराष्ट्र. त्याचबरोबर ज्यांनी अखेरच्या श्वासाना श्वासापर्यंत हिंदवी स्वराज्याचा तख्त या मातीमध्ये लिल्यापणे पेलून धरलं, ज्यांचा इतिहास आठवला ना आजही आमच्या तरुणांच्या डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहत नाही. का अहो का? बळीराजाचा अवतार म्हटलं तर कोण? शंभूराजा. अरे मासाहेब जिजाऊंचे संस्कार म्हटले तर कोण? शंभूराजा. शहाजीराजांचे स्वप्न म्हटले तर कोण? शंभूराजा. अरे छत्रपती शिवरायांचे छावे म्हटला तर कोण? शंभूराजा. महाराणी येसुबाईंच्या कपाळावरती चमकणारा महातेजस्वी भास्कर म्हटले तर कोण? शंभूराजा. अरे रुद्राचा अवतार, वाघाचा ठसा होता तो. विचारा आपल्या सह्याद्रीच्या मातीला, आपला शिवाजी राजा आणि संभाजी राजा कसा होता तो. खऱ्या अर्थानं तू वादळ तर मी झंझावात, तू झंझावात तर मी धगधगता लावा, आणि तू धगधगता लावा तर मी कोण? मर्द मराठा. असे ते छत्रपती संभाजी महाराज यांचा महाराष्ट्र.